बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदान शांततेत आणि उत्साहात पार पडले. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मोठ्या रांगा दिसत होत्या. राज्यातील एकशे एकवीस मतदारसंघातील तीन कोटी पंच्याहत्तर लाख पेक्षा जास्त मतदारांनी गुरुवारी आपला मतदानाचा हक्क बजाविला. या टप्प्यात एकूण एक हजार तीनशे चौदा उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीत जनसुराज पक्षाचाही पहिल्यांदाच प्रवेश झाला. प्रशांत किशोर यांच्या नेतृत्वाखालील या पक्षाने गेल्या दोन वर्षांपासून चालवलेल्या जनसंपर्क मोहिमेनंतर थेट निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. त्यामुळे स्पर्धा अधिकच रंजक बनली आहे. दोन हजार वीस मध्ये याच टप्प्यातील मतांवरून सरकारचे समीकरण जवळपास ठरले होते. यावेळीही हा टप्पा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवरून ट्विट करत बिहारमधील उत्साही मतदानाचे कौतुक केले. ते म्हणाले की हा उत्साह एनडीएला प्रचंड बहुमत देणारा संकेत आहे. त्यांनी अररिया आणि भागलपूर येथे जाहीर सभांना सुद्धा संबोधित केले. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बिहारच्या मतदारांना आवाहन केले की विक्रमी मतदान करून जंगल राज परत येण्यापासून बिहारला वाचवा आणि सुशासन टिकवा. या टप्प्यात एकूण चौदा मंत्री निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, विनय सिन्हा, मंगल पांडे यांच्यासह अनेक वरिष्ठ नेत्यांचे भविष्य आता मतपेट्यांमध्ये बंद झाले आहे. याशिवाय राजदचे तेजस्वी यादव यांच्याही भविष्यावर सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. लोकगायिका मैथिली ठाकूर, अभिनेता खेसारी लाल यादव, माजी I P S Anand Mishra आणि शहाबुद्दीन यांचा मुलगा ओसाब शहाब हेही चर्चेत असलेले उमेदवार आहेत. आता मतदान प्रक्रिया संपल्यानंतर निकालापर्यंतची प्रतीक्षा सुरू झाली आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते ह्या पहिल्या टप्प्याचे निकालच पुढील टप्प्यांच्या राजकीय वातावरणाचा सूर निश्चित करतील.